डफळापूर येथील राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम अंकले ग्रामस्थांनी बंद पाडलंय. बसापाचीवाडी तलावाद्वारे डफळापूर व वाडी वस्तीसाठी असणारी 7.5 कोटींची राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम अंकले ग्रामस्थांनी बंद पाडलंय. या संदर्भात अंकले गावचे माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक दुधाळ यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
डफळापूरला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जवळजवळ 20 ते 25 वर्ष सतत भेडसावत आहे. निसर्गाची अवकृपा असल्यानं की बसापवाडी हा पिण्याच्या पाण्याचा सोर्स आहे. त्या ठिकाणाहून की प्रादेशिक नळ पाणी पुरवठा ह्या योजनेतून डफळापूरला पाणी आणण्याचं डफळापूर ग्रामपंचायतचं धोरण हे अतिशय चांगलं योग्य आहे. त्यासाठी पाणी यावं आणि पाणी आम्ही सर्वांनी मिळून ह्या नगरीतल्या जनतेला पाणी द्यावं अशी परिपूर्ण इच्छा असून या ठिकाणी अनंत काही अडचणी आल्या तर कायदेशीर, प्रशासकीय आणि एकमेकाच्या विचारांना आम्ही निश्चितपणानं सोडवून डफळापूर नगरीला पाणी आणल्याशिवाय स्वस्त राहणार नाही.